Evening everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, ऑफिस माझं आटोपलेलं आहे आणि थोडं फ्रेश व्हायचं आहे. तर आज येत आहे आमच्या घरी खूप स्पेशल आमचे मित्र मैत्रिणी. तर <laughs> माझे स्पेशल <laughs> दीपालीची स्पेशल होती रेणू आणि जयेश, आज ते माझे स्पेशल झालेले आहेत. तर येस, खूप सुंदर आमचा बॉन्ड आहे आणि त्यासोबतच खूप चांगले ह्युमन बिईंगसुद्धा. तर येस, ते आज येत आहे. दीपालीच्या प्रिपरेशन चालू आहेत आणि दुपारी जियानाने भरपूर आराम केला, तिला थोडं बेटर वाटत आहे, ती खेळत आहे. आणि येस, ते येतील, आम्ही मजा करू. दीपाली डिनरचं प्रिपरेशन करत आहे आणि त्यानंतर आम्ही जे काही करू तुम्हाला या ब्लॉगमध्ये पुढे माहीत पडेलच. काय बनवत आहे दीपाली?
एक करी.
तर आजचा मेनू आहे एक करी.
चिकन नाही बनवू शकत ना आपण.
हां, ड्यू टू H1N1. तर चिकन नाही बनवत आहे आम्ही बनवत
आणि मटन कसं घ्यायचं याची आयडिया आपल्याला आहे नाही, मटन घेता येत नाही.
नाही. तसं जयेश आहे मटन स्पेशलिस्ट, पण ते आणायला जायला वेळ लागेल आणि हां, तर हेच अंडा करीचाच आज प्लॅन आहे आणि त्यासोबतच आम्ही आणणार आहे रुमाली रोटी.
पण त्याला वेळ होईल, जर ते लवकर आले असते ना तर मग.
तर त्या घ्यायला मी थोड्या वेळानंतर जयेशसोबत जाईलच. आणि हे डेझर्ट. चला तर पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळेलच. हाय केलं सगळ्यांना, से हाय, हाय कर, हॅलो एव्हरीवन. ठीक आहे, चला तर ते आल्यावर आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगू. ते घर पाहायला येत आहे, त्यासोबतच भरपूर काही गप्पा गोष्टी, कारण आम्ही भरपूर दिवसानंतर आम्ही भेटणार आहे. तर एक्सायटेड आहे आम्ही. तसा स्टेचा प्लॅन होता त्यांचा, बट अनफॉर्च्युनेटली त्यांना उद्या कुठेतरी मॉर्निंगला निघायचं आहे, त्याच्यामुळे ते थांबणार नाही आहे. बट जितके काही वेळ आम्ही टाईम स्पेंड करू तो एकदम फर्स्ट क्लास राहणार आहे.
दार पूर्ण लावून घे ना. नाही ना, मग रडली तर
उठून बसते मध्ये मध्ये.
तर कॉल लावून ठेव, कॉल लावून ठेव.
उठून बसते. हा.
ये जबरदस्त जगह दिखाता हूँ मैं. आओ, हे झियाना की रूम.
हो जैन बघ जियानाची बेडरूम.
अरे जोवी,
हे बघ टॉईज आहे इथे सगळे, बघ हे बघ, हे बघ टॉईज आहेत सगळे.
आ जाओ.
ए का शांत झाला तो?
चप्पल नाही काढली बाळा तू.
काय नाही.
ये मासी सोबत भेटू. मासी तो भेटतच नाहीये बाबा. बघ माझी बेबी जोवी.
जोवी, रेणू, हाईट कमी झाली का रेणू तुझी?
नाही, मी अशी वाकली ना का तुला घ्यायला.
लावून ठेवली होती. आपण सतत नाक पुसतो ना, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतोय.
हा, ऍक्च्युली जोवीला पण त्रास झाला होता.
हा, म्हणून
हे खूपच सुंदर आहे वाटत आहे. आणि हे याच बेडरूमला आहे का अटॅच?
काही बेडरूमला.
त्या बेडरूमला आहे बाल्कनी.
मस्त वाटत आहे.
ये जोविन.
प्रयत्न नाही केलं.
पहा, केला केला केला.
ऐक तर, ऐक तर, माझं अजून साइन इन नाहीये.
शी.
विचार कर, आयफोन आता हे केला ना ग, नवीन घेतला, मी अजून साइन इन नाही केलाय त्या.
म्हणजे अशीच पाहते का लिंक वरून?
हा, असेच रोज ओपन
असे असे खूप लोक आहे आमच्याजवळ लिंक वरून बघणारे.
खूप लोक आहे असे. व्ह्यूज 1500 2000.
चल मग आता पहिले साइन इन.
ये.
पहिले सबस्क्राईब कर रे.
मग माहिती आहे, मग मला माझी आयडी तर माहिती आहे, मला पासवर्डच नाही आठवत होतं.
तू छोटी बांधली छान छान छोटी बांधली.
सेम आहे वाटते हा प्रॉब्लेम.
ये अंकलकडे येते.
हिचे पूर्ण पासवर्ड लिहून ठेवले मी माझ्या.
ये,
माझा एकच पासवर्ड असतो, आठवलाच
मला हे आठवण.
चल आपण जाऊ भूर.
नाही अगं. मी तेव्हा मी कितीदा तरी गेली सबस्क्राईब करायला, नेहमी तिथूनच वापस येते. चल,
ए प्रणयचं करून दे रे पहिले सबस्क्राईब वाढव.
तिला पहिले साइन इन करावं लागेल ना.
तर साइन इन साठी पासवर्डच नाही आठवत.
हा,
जास्त तर नाही होत ना?
बस ना, बस ना.
हो, झालं झालं.
जोईन टीव्हीवर दिसणार आहे तू उद्या बेटा.
हाय कर.
ए वा, कॉपीराईट रे, मला दाखवणार रे.
हो,
जोविन, उचलून दे जो जियानाला.
ओ जेव्हा उचलून दाखव ना. हे रेणू, तू काय एवढं घेऊन येते यार?
अगं मी ते घ्यायला गेली तर मला ब्लँकेट पण आवडलं. मग जियानासाठी म्हटलं काय गिफ्ट घ्यायचं म्हटलं, तर मग ब्लँकेट घेते म्हटलं.
अरे टॉय मी जाणबुजून टॉय नाही आणला.
टॉय आम्हाला पण एवढे काही आवडत नाही, मग आम्ही टॉय काही घेत नाही.
टॉय कसे
कशी ग तुझी मावशी पाहून?
मग म्हटलं छान हे कामाच्या वस्तू आहेत ना, घे ग जियाना घे.
मी ओढून देतो.
जे घे जे, झोप आजच त्या ब्लँकेटमध्ये.
हा हा.
हे घे. तुला का मध्ये मध्ये सुचते?
Thank you म्हणून दे.
Thank you मन.
Thank you.
तुला आवडलं?
हायफाय देऊन दे, हायफाय.
मासीला thank you म्हणून दे. म्हणून
स्माईल करून दे, फक्त स्माईल करून दे.
आता वॉशरूम मध्ये जो जो अशी करत होती.
हो हो बेटा,
जोविन म्हण, जो जो.
जोजो आहे का की जोविन आहे?
जो जो हा ड्रेस पण दे मा
जरा जोविन म्हण.
हा ड्रेस पण देऊन दे जियानाला, ड्रेस पण देऊन दे.
जोविन.
असं
मासी फोटो पाठवून बघा तुला घालून
आम्ही तर जोविनला अजूनही त्याच टी शर्ट घालून देतो.
आवडला तुला?
तिला माहीतच नाही तू किती इयर्सची आहे.
मला माहिती आहे पोरींचे कपडेच घेता नाही येत अगं.
हो, पण मला बरोबर माहित होतं तू
मग मोजले का तुम्ही?
त्यांना माहिती होतं, माहिती मला पोरींचे कपडेच नाही घेता येत.
किती इयर्सची आहे.
मला मोरांचे घेता येत.
Thank you. छान कलर आणला बरं.
आता बहिणीकडे पण गेली ना.
नेक्स्ट टाइम पोरगी मग आता. <laughs>
नको, एक बस.
नाही रे, तुला काय विचारते जस्ट तू सांग रे.
जयेश.
जियाना, जियाना आपलीच पोरगी, जियानाला घेऊन ये.
<laughs>
मी त्याला हे केलं, प्रिपेअर केलं आता.
हो का?
सिंगल सारखी नाही काय घे.
नाही, थ्रो छान करते ती.
हा
थ्रो कर दिया ना.
नाही नाही, तो त्याच बॉल.
ह्याच बॉलनी खेळ पहिले.
घे, टू टू बॉल
हा, थ्रो थ्रो.
घे.
<laughs> दोन.
हो,
दोन्ही फेकायचे का तिला?
थांब ना रे.
दोन स्पून तसे, एक पहिले हा स्पून नाही खाते, मग दुसऱ्या हातात एका स्पून नाही खाते भात.
हा, काढून घ्या.
बापरे, घेऊन आलीस ते मी.
दोघांना राहू दे, नाही तर मी पण हे घरी राहतात
हो.
तर आपण दोघी एखादा कॅफे वॅफेला जाऊन बसलो असतो मस्त.
खरंच आता नाही ना पॉसिबल.
दुपारचं आहे मला पॉसिबल.
चल ना तू.
परवा
हो प्रणव परवा. हा हा नाही राहिला तरी मी आईबाबांचं ठेवते.
काय रविवार आहे ना?
नाही, सॅटरडे आहे दुपार.
सॅटर्डे.
हो ना, तर दुपारून घरीच आहे ना.
हा, व्हेरी गुड.
हो चालेल आपण जाऊ.
आपण दोघं तू मला घ्यायला ये.
बरोबर.
चलो फिर बाय बाय. ते मला बाय करतात. फ्लाइंग किसी मासीला किसी. चलो फिर, चलो बाय बाय.
बाय बाय चोईन.
बाय कर दो जो
ए पिशवी घेऊन जाणार आहे.
हे भाजीपाला आणा लागेल ना.
पिशवी घे मग.
<laughs>
बाबा ह्याची पिशवी घेऊन जा तू.
कसं वाटत आहे? हा असं सांगतो माझं नाव.
आणि इथं थांबायचं.
माझ्या घरी पण खाली काम सुरू आहे. आमच्या चप्पल काय
चल ना, सोडून देऊन खाली.
काय करते ना आता मी कट करते, तू टेन्शन नको घेऊ.
ते कट करत देते बिचारे. त्याचे शूज नाही, फक्त याचे शूज दिसले.
जीजी,
त्याचे इतके शूज शोधले. जाऊ दे म्हणे, घरी चाललाय म्हणे, चप्पल घालून ये.
बाय, टेक केअर. हा,
माझे नाही दिसले.
हो का ग?
चल.
तिथे ते याचा सुरू आहे काय म्हणते, हा चप्पल घालतो.
पण बरोबर पायात पकडतो तो असा. कसा झाला आता शेवट?
चलो,
लिफ्ट कुठे आहे? लिफ्ट कुठे आहे?
ही लिफ्ट आहे, एक कोणती लिफ्ट आहे नाही माझ्या समोर हे पण छान बनवलं, मस्त वाटत आहे.
हे इथेच आहे.
याचे फोटो तू जेव्हा टाकलं होतं ना तेव्हाच बघितलं होतं, मस्त वाटत आहे.
A few moments later.
Yes, रेणूने आणलाय गिफ्ट. हिला माहिती होतं का आपले वॉलपेपर ब्ल्यू आहे म्हणून रूमचा?
काय माहिती, बघितलं असेल ब्लॉगमध्ये.
प्रॉपर मॅच, प्रॉपर मॅच.
<laughs> प्रॉपर मॅच आणलं.
छान, सुंदर, छान आणलं.
Thank you Renu and Jayesh.
Comforter set आहे मस्त, बेडशीट आहे, पिलो केस आणि कम्फर्टर, सुंदर मस्त. Thank you so much.
प्रेम आहे तिचं.
येस, तर रेणू ही माझी MBAची फ्रेंड आहे. आमच्यासोबत MBA झालेला आहे आणि आम्ही फ्रेंड्स कमी बहिणी जास्त आहोत. <laughs> तर येस, आणि पुण्याला पण आपण सोबत राहायचो ना आधी.
पुण्याला हा लॉकडाऊन नंतर
पुण्याला आम्ही सोबत एव्हरी वीकेंड्स, हां एव्हरी वीकेंड्स आम्ही सोबत राहायचो दोघी जणी, चौघही जण, जयेश, प्रणव, रेणू, मी. <laughs> तेव्हा जोबिन आणि जियाना नव्हते. <laughs> खूप एन्जॉय करायचो. येस, पण तेच मग ते लोक शिफ्ट झाले, मग आपण शिफ्ट झालो नागपूरला. आता ते परत आम्ही इकडे सेटल डाऊन सध्या झालेलो आहोत, तर ते पुण्याला परत गेले.
बघू आता कधी चान्स मिळेल सोबत एकत्र असं राहायचं. <laughs>
फॅमिलीज म्हणजे जबाबदारी आल्यावर भरपूर गोष्टी बदलून जातात.
हा, आणि सिटीज डिफरंट आहे ना आपल्या. सिटी एक राहिली असती तर कसं, पण एक वेगळा बॉन्ड आहे त्यांच्यासोबत आपला. फ्रेंड्स कमी आहोत आम्ही, आम्ही फॅमिली जास्त आहोत.
Yes, right.
<laughs> Even Jayesh सोबत पण तसाच बॉन्ड आहे.
जयेश जबरदस्त.
<laughs> ते फ्रेंड्स माझे आहेत, पण असं वाटतंय जेव्हा जयेश आणि प्रणव सोबत राहतात तर असं वाटतात की हे दोघं बेस्ट फ्रेंड्स आहेत आणि आम्ही फ्रेंड्स झालेलो आहोत.
इवन रेणू सुद्धा.
<laughs> हा?
रेणू पण. जयेश तर ठीक आहे ना, आम्ही भाऊ भाऊ, बट रेणू सोबत पण बॉन्ड.
हो हो, तुझा पण सेम इक्वल बॉन्ड आहे, पण नाही तुम्ही ते दोघं जेव्हा बसता ना तेव्हा लिटरली असं वाटतंय की तुम्ही दोघं फ्रेंड्स आहे आणि <laughs> असं असं म्हणायचंय मला.
अच्छा, तसं तसं. Okay okay.
रेणू पण आहे, तसं नाही म्हणते मी. तर येस, अशी आहे सुंदर असं कम्फर्टर सेट आणलाय तिने आणि हे अगदी आपल्या रूमला मॅच होते. आणि आपण एकच घेतलं होतं ह्या रूमसाठी, आपण त्या रूमसाठी घेतलंच नव्हतं.
त्या रूमसाठी घेतलंच नव्हतं.
So thank you so much for this. <laughs> हे नक्की आम्ही यूज करू. येस, तर आजचा असा व्लॉग होता. आज जास्त काही शूट करता आलं नाही because जियानाला कालपासून बरं नाही आहे, थोडासा ताप आहे, सर्दी खोकला आहे आणि त्याच्यामुळे ती थोडा त्रास देते आहे, म्हणजे नाक तिचं ब्लॉक असल्यामुळे. तर येस, जास्त काही आज दिवसभरात शूट केलं नाही आम्ही. आणि इव्हनिंगचा आमचा बाहेरचा प्लॅन होता, पण जियानाला थोडा ताप टेम्परेचर होतं आणि बाहेर थंड होतं म्हणून मग आम्ही प्लॅन ड्रॉप केला आणि घरच स्वयंपाक करून आम्ही घरीच प्लॅन तो केला. तर येस, असा होता आजचा दिवस. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदित.